मिरजमध्ये आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने कायम महिलांची आणि देशाची सुरक्षा करणारे पोलीस आरोग्याची काळजी करणारे सफाई कर्मचारी धोक्यापासून वाचवणारे अग्निशमन दल यांना आज जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमंताई खाडे आणि इतर पदाधिकारी यांनी महिला यांनी राखी बांधून पेढे भरून गोड केलं वर्षाचे बारा महिने आमची रक्षा करणारे आमचे हे भाऊच आहेत या हेतूने आज अतिशय आनंदाने रक्षाबंधनचा कार्यक्रम संपन्न झाला या राख्या अपंग मुलींकडून घेतलेल्या होत्या त्या, त्या अपंग मुलीने पायाच्या आणि तोंडांच्या मदतीने राख्या बनवल्या होत्या अशा मुलींकडून या राख्या बांध घेऊन बांधण्यात आलं आहे त्या मुलींनी ज्या पद्धतीने राख्या बनवल्या आहेत त्यांना सुमंत इखाडे यांनी बक्षीस देऊन कौतुक केलं आहे यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होते मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकांदार सर्वात प्रथम मी नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या सर्व बंधूंना खूप खूप शुभेच्छा देते आज आम्ही पोलीस चौकी हो अग्निशामक दल सफाई कामगार महानगरपालिकेचे सफाई कामगार यांच्यामध्ये आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम सर्व भगिनीने उत्स्फूर्तपणे सादर केला तरी ह्या राख्या मी एक आश्रममधून एक अपंग मुलगी आहे एका हात एका हाताने तिनं आणि तोंडाच्या सायाने ह्या राख्या बनवल्या आणि तिला मी मोठं बक्षीस पण दिलं तिनं एवढं सुंदर राख्या बनवून दिल्या त्याबद्दल तिचं पहिलं प्रथम मी आभार मानते आणि रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते